नमस्कार मंडळी, महाराष्ट्र व्लॉग्समध्ये मी नेहा तुमचं स्वागत करते. आज आपण साबुदाणा बटाट्याच्या तिखट पापड्या बनवणार आहोत. ही खूप इझी रेसिपी आहे. त्यासाठी मी जो आता ग्लास दाखवला त्या ग्लासच्या मापांचं चार ग्लास पाणी अशा जर्मनच्या भांड्यामध्ये घेणार आहे. तुम्ही यासाठी तुमच्याकडे जाडबुडाचं जेही जे काही भांडं असेल ते भांडं वापरू शकता. तर दीड वाटी साबुदाणा मी रात्री भिजत ठेवला होता. तर आता तो मी या उकळत्या पाण्यामध्ये ॲड करून साबुदाणा शिजवून घेणार आहे. जेव्हा आपण साबुदाणा हलवतो, जर आपल्याला असं वाटलं की साबुदाण्याला पाणी थोडंसं कमी आहे तर उकळतं पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे. मला साबुदाण्यात पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी दीड ग्लास पाणी अजून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर एका साईडला मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी आणि लाल प्रकारची दोन्ही प्रकारची मिरची घेऊन जिऱ्या जिरं ॲड करून मिक्सरला याची पूड करून घेणार आहे आणि ही पूड आपल्याला या भांड्यामध्ये आता ॲड करायची आहे. आणि मी उकडलेला बटाटा घे पण याचं वापरणार आहे. तर तुम्ही उकडलेला बटाटा तुम नसेल तर कच्चा बटाटाही याच्यामध्ये बारीक किसून टाकू शकता. तर आता मी जो उकडलेला बटाटा होता त्याचं साल व्यवस्थित काढून अशा प्रकारे त्याच्यामध्ये किसून घेणार आहे. आता इत या स्टेजला माझा गॅस चालू आहे, मंद गॅस चालू आचेवर चालू आहे. तर अशा प्रकारे आता मी किस त्याच्यात ॲड करून घेणार आहे आणि आपल्याला ते सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली कुठेही करपू नये भांडं किंवा त्याला साबुदाणा चिटकू नये. तर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे साबुदाण्याला. तर मी जे बटाटे साल काढून घेतलेले होते ते सर्व बटाटे मी आता ह्याच्यामध्ये किसून घेणार आहे व्यवस्थितपणे आणि हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी अशा प्रकारे आहे. तर आपल्याला थोडं थिक करायचं आहे त्याच्यात. तर मी आता मिरची सॉरी मी आता मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे आणि थोडंसं अजून थोडं घट्ट होऊ देणार आहे हे मिश्रण. तर आत्ता बघू शकता तुम्ही माझं मिश्रण जे आहे ते व्यवस्थितपणे घट्ट झालेलं आहे. आपल्याला कन्सिस्टन्सी अशा प्रकारे ठेवायची आहे बटाटे साबुदाण्याच्या पापड्या करण्यासाठी, जेणेकरून त्या पळीने व्यवस्थित पडल्या जातील. तर आता माझ्याकडे अशा प्रकारचा प्लास्टिकचा पेपर होता, तर मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळत टाकला होता आणि आता बघू शकता मी याच्यावर अशाच प्रकारे व्यवस्थित पापड्या पाडते आहे. तर ह्या पापड्या खायला पण खूप टेस्टी लागतात आणि वर्षभराच्या साठवणुकीसाठी सुद्धा व्यवस्थितपणे होतात. तर तुम्हाला जर वर्षभरासाठी टिकवण्यासाठी जर साबुदाण्याच्या पापड्या करायच्या असेल तर याला चांगलं दोन ते तीन कडकडीत दिवसाचं ऊन लागलं पाहिजे. आता मी पापड्या सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते आहे. अशा प्रकारे माझ्या पापड्या पाडून झालेल्या आहेत. तर आता या चांगल्या मी उन्हात वाळवून घेणार आहे. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.